अचलपूर परतवाडा शहरात तृतीयपंथीयांची संख्या बऱ्याच प्रमाणात आहे. नेहमीप्रमाणे शहरातील एखाद्या शुभप्रसंगी किंवा व्यावसायिकांना पैसे मागत त्यांना बरकत देण्याचं काम या तृतीयपंथी महिलांकडून केलं जातं. आज 18 मार्च रोजी परतवाडा शहरातील सदर बाजारात अमरावती येथील एक तृतीय पंथांचा गट दाखल झाला आणि मोठ्या प्रमाणात या महिला सदर बाजारात व्यावसायिक प्रतिष्ठानांमध्ये पैसे मागत असतानाच याच दरम्यान परतवाडा कांडली येथील तृतीय पंथीय महिलांचाही गट दाखल झाला. या दोन्ही गटातील तृतीय पंथांनी एकामेकांमधील कार्यक्षेत्र सोडून पैसे जमा केल्याच्या रागातून वाद निर्माण झाला आणि हा वाद विकोपाला गेला आणि एकामेकांना लाथा भुक्क्यांनी मारहाण केली. त्यात कांडली येथील कमलीबाईंच्या हाताला जबर दुखापत झाली, तर अमरावती येथील प्रियाच्याही डोक्याला जखम झाली. त्यांना तात्काळ दवाखान्यात नेण्यात आले आणि हा वाद पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचला आणि दोन्ही तृतीय पंथातील गटातील महिला पोलीस स्टेशनवर दाखल झाल्या. नेमका हा वाद कार्यक्षेत्र सोडून पैसे मागत असल्यामुळे झाल्याची बाब पुढे आली आहे. पोलिसांनी या दोन्ही गटांना समज दिली असून पुढील कारवाई केल्या जात आहे. मात्र पहिल्यांदा परतवाडा शहरात तृतीय पंथांमध्ये पैसे गोळा करण्याकरता आपले आपले कार्यक्षेत्र वाटून घेतले असताना अमरावतीतून आलेल्या महिलांनी या भागात का आल्यात असा वाद निर्माण झाल्याची प्राथमिक माहिती पुढे आली आहे. सदर बाजारात हा वाद होत असताना नागरिकांनी मोठ्या प्रमाणात पाहण्याची गर्दी केली होती. घटनास्थळी पोलीस आलेत आणि या दोन्ही तृतीयपंथांच्या गटातील आपसाआपसातील भांडण सोडत त्यांना पोलीस स्टेशनमध्ये दाखल केले आहे.
शांति बाई ने हमारे इस पे वार किया, चाकू तलवारों से मारा. हम लोग सदर मांग मांग रहे थे, मेरे गुरु भाई पे वार किया कमली बाई और शांति बाई ने. हमारा न्याय करो माँ, ये कमली
कारण क्या है?
मोहम्मद बोलते हैं.
सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह, परतवाडा.